हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi in Dubai या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, स्मरणचा वाढदिवस झालेला आहे आणि काही गिफ्ट्स त्याला माझ्या फ्रेंड्सनी दिलेले आहेत. तर काय काय गिफ्ट्स आलेत तर मी हे तुम्हाला दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ गिफ्ट अनबॉक्सिंगचा असणार आहे. तर चला मग कोणते कोणते गिफ्ट्स आलेत हे बघूयात. तर सगळ्यात आधी हे असं गन आहे, तर ओपन करून बघूयात आपण. तर ते पॅक नव्हतं केलेलं, असंच होतं हे गिफ्ट, याला रॅपिंग केलं नव्हतं, क कारणही सांगते. तर ही बघा अशी गन आहे आणि त्याला असे छोटे छोटे बॉल्स दिलेले आहेत जे आपण याच्यामध्ये घालू शकतो. आणि तर असं हे बघा असं, तर ही गन आलेली आहे. तर ही गन दिलेली आहे आषाढी एकादशीच्या कार्यक्रमात स्वामिनी ताई म्हणून मी तुम्हाला एक ताई मला भेटल्या असं मी सांगितलं होतं. तर त्यांना मी निमंत्रण दिलं होतं वाढदिवसासाठी. तर त्या इथे आल्या होत्या त्यांच्या फॅमिलीसोबत. तर त्या वाढदिवसा दिवशी नाही येऊ शकल्या, म्हणून त्या दुसऱ्या दिवशी येऊन हे गिफ्ट्स देऊन गेले. तर त्यांनी खूप सारे गिफ्ट्स आणले होते स्मरणला. तर त्या ज्या ठिकाणाहून गिफ्ट घेऊन आले होते तिथं गिफ्ट रॅपिंगची सुविधा नव्हती, तर त्यामुळे ते अशा ओपनलीच घेऊन आले होते. तर हे चार कार्सचं छोटे मिनी कार आहेत. तर असे सॅचेट त्यांनी आणलं होतं ज्याच्यामध्ये मिनी कार्स आहेत. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, अशा अशा पद्धतीच्या कार आहेत. तर एक कार ऑलरेडी स्मरण कुठे ठेवलंय मला सापडली नाही, तर आणखीन एक कार आहे. अशा चार कारचा हा सॅचेट आहे. त्या बड्डेच्या दिवशीच स्मरणनी मला गिफ्ट बघायचं आहे म्हणून हे ऑलरेडी ओपन केलं होतं, फक्त मी त्याला नाही काढू दिलं. आणि हे बघा, अशी सिन्नी दिदी म्हणून केरलाच्या आहेत, त्यांनी हे गिफ्ट दिलेलं आहे स्मरणला. अशी गाडी आहे ही.
आणखीन एक गिफ्ट आहे हे क्यूबचं. तर हे सुद्धा ज्या स्वामिनी ताई आहेत माने, स्वामिनी मानेताई, तर त्यांनी हे गिफ्ट दिले आहे. तर टोटल त्यांनी आम्हाला चार गिफ्ट्स आणले होते स्मरणसाठी. तर thank you Swamini मानेताई आणि फॅमिली, त्यांनी खूप सारे गिफ्ट स्मरणला आणले होते हे सगळे. आणि चॉकलेटचा एक बॉक्ससुद्धा त्यांनी आणला होता. सो एवढे सगळे गिफ्ट्स त्यांनी दिलेत स्मरणला. आणि हे सिनी दीदीने. आता नेक्स्ट गिफ्ट आहे, हे ओपन करूयात. तर हे गिफ्ट दिलंय जसवीर आंटी. तर जसवीर आंटी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसल्याच असतील. तर त्या पंजाबच्या आहेत आणि जवळजवळ एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून त्या इथे आहेत दुबईमध्ये, शारजामध्ये ते राहतात. आणि त्यांचा कार्पेंटरचा बिझनेस आहे, त्यांचं शॉप आहे. आणि अंकल जवळजवळ इथे चाळीस वर्ष झाले ते इथेच आहेत. त्यांचा शॉप आहे, कार्पेंटरचा बिझनेस आहे. आणि त्यांचे चार मुलगे आहेत, तर ते चौघेही बाहेर आहेत, म्हणजे ऑस्ट्रेलिया, कॅनडा इथे ते स्थित आहेत. पण ते नवरा बायको इथे दोघंच असतात. मग मी माझ्याला खूप जवळचे आहेत त्या, खूप आम्ही खाली जेव्हा जातो स्मरणला घेऊन तेव्हा ते खूप स्मरणला करतात, म्हणून मी त्यांना वाढदिवसासाठी बोलावलं होतं. तर त्या दोन गिफ्ट्स घेऊन आल्या होत्या, हे एक आणि हे एक स्मरणसाठी. तर बघूयात काय आणलंय त्यांनी. तर हे बघा, स्मरणसाठी मोटर अशी बाईक आहे, रेसिंगची गाडी आहे ही. हे बघा, आता ही पॅक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मी अशीच दाखवते. हे बघा, thank you Jasveer aunty. तर त्या माझा व्हिडिओ नक्की बघतील, त्यामुळे इथूनच मी त्यांना thank you म्हणते. आणि हे दुसरं गिफ्ट आहे त्यांचंच.
काही आत आहे बघूया. ओहो, तर जसवीर आंटीने एवढे सारे चॉकलेट्स दिलेले आहेत स्मरणसाठी. हे बघा. Thank you Jasveer aunty, thank you. हे नेक्स्ट गिफ्ट आहे शीतूचं. तर बघूया शीतूनं काय आणलंय. तर शीतूने ब्लॉकचा सेट दिलेला आहे. तर हा बघा. तर thank you Sheetu, thank you so much dear. Next gift आहे आपली नीलू आणि रंजू दीदी. तर त्यांनी स्मरणला काय दिले गिफ्ट बघूयात. तर हे असं पॅक आहे, ओपनच आहे. ओ, तर त्यांनी दिलेला आहे स्मरणला ड्रेस, तुम्हाला दाखवते. हा बघा. आणि ही जीन्स बघा. Thank you Ranju दीदी, खूप छान आहे dress. So really nice dress. Thank you Ranju दीदी, thank you Neelu. आणि नेक्स्ट आहे अथिराचं गिफ्ट. तर अथिराने काय गिफ्ट दिलंय स्मरणला? दिलेलं आहे हे गन. तर गन शॉटचं हे आहे, त्याच्यामध्ये काही ॲनिमल्स पण आहेत, हत्ती आहे, हरण आहे आणि वाघ आहे. तर हे बघा.
Thank you Atira, thank you Annu. तर हे सगळे गिफ्ट्स आलेले आहेत. तर सगळ्यात आधी खूप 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 thank you तुम्हाला सगळ्यांना. कारण जस्ट उठला आणि बघतोय मला काय काय गिफ्ट्स आलेत. कार कुणी आणले तुला कार? जसवीर आंटी. हम्म. आवडले तुला गिफ्ट? होय, thank you म्हण सगळ्यांना. Thank you. इकडे बघ, इकडे बघ, कॅमेऱ्याकडे बघ. Thank you म्हण. Thank you. I love you. I love you all. <laughs> तर स्मरणने सगळे गिफ्ट्स बघितले, झोपेतून उठला जस्ट, त्याला सगळे गिफ्ट्स आवडले. वाटलं पिल्लू तुला गिफ्ट? गिफ्ट्स कसे वाटले? छान वाटले. आ तुला आवडले तर? आ हे काय? कार आहे. अरे बाप रे, तुझी फेवरेट कार आहे. हम्म. तर मंडळी, हा होता आपला गिफ्ट अनबॉक्सिंगचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटवरून कळवा. हा कार कार. तर चला मग भेटूयात परत पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग, बाय.
बाय.